Trishool RDS मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. फिल्म रिव्ह्यू घेऊन आलेलो आहे. शाहिद कपूरचा Deva हा मूव्ही आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी बघितला आणि खरं सांगतो मित्रांनो, मी डिसअपॉइंट झालो. कारण शाहिद कपूर एक चांगला ॲक्टर आहे, त्याची ॲक्टिंग मला आवडते, त्याचे सिनेमे चांगले असतात काही काही, काही काही एवढे ठीक नसतात कारण त्यांची स्टोरीज बरोबर नसते. आता त्याच्या त्या बरोबर नसलेल्या स्टोऱ्या असलेले जे चित्रपट आहेत ना शाहिद कपूरचे, त्याच्यामध्ये अजून एक चित्रपट ॲड झालेला आहे आणि तो म्हणजे Deva. मित्रांनो, खरोखर नाही म्हणजे जे टिपिकल बॉलिवूडचे जे काही पिक्चर आहेत ना, लिबरल लेफ्टिस्ट कबालचे पिक्चर जे आहेत, ज्याच्यामध्ये लांगुल चालन प्रचंड आहे, ज्याच्यामध्ये अपीजमेंट आहे मोठ्या प्रमाणात आणि हिंदूंना आणि त्यातही ब्राह्मणांना व्हिलिफाय केलेलं आहे ना ज्याच्यामध्ये, अशा अनेक चित्रपटांपैकी आता हा एक चित्रपट आहे, तो म्हणजे Deva. ते कसं मी तुम्हाला सांगतो. या पिक्चरमध्ये शाहिद कपूर हा हिरो दाखवलेला आहे, त्याचं नाव आहे Deva आंब्रे आणि हिरोईन आहे पूजा हेगडे. तिला एवढं तेवढंच काम आहे. खरं म्हणजे तिचा रोल महत्वाचा आहे, पण पूजा हेगडेला काही फारसं ऍक्टिंग जमत नाही. आणि <laughs> गंमत म्हणजे तिचं आडनाव काय दाखवलं माहितीये का? sathe. sathe. कसं आहे, शाहिद कपूर जरा तरी थोडं बहुत, थोडं बहुत, खूप नाही पण थोडं बहुत एक marathi ऍक्सेंटच्या जवळपास जाण्यासारखं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो तरी. पूजा हेगडे म्हणजे तिला marathi ऍक्सेंट कधी येत होती का नव्हती अशी शंका यावी अशा पद्धतीचं ती बोलते की इंग्लिश मिश्रित हिंदी आहे तिचं. मला इंग्लिश मिश्रित हिंदीचा मी काही विरोधक वगैरे नाहीये, पण जर तुमचं आडनाव sathe आहे आणि तुमचे वडील हवालदार म्हणून काम करतात तर तुमची भाषा कशी असली पाहिजे? तुम्ही अत्यंत साध्या वसाहतीत राहणारे आहात असं त्यांना दाखवायचं आहे खरं म्हणजे लेखक दिग्दर्शकांना. पण कदाचित लेखक दिग्दर्शक सुद्धा कन्फ्युज्ड आहेत आणि ती पूजा हेगडे सुद्धा कन्फ्युज्ड आहे. कारण मित्रांनो, <clears throat> मुळात म्हणजे <laughs> तिचे वडील हवालदार म्हणून जे दाखवले, हरकत नाही हवालदार दाखवायला, आणि हवालदाराची मुलगी ही पत्रकार असू शकते, मी काय नाकारत नाहीये. पण sathe ज्यांचं आडनाव असतं, शक्यतो sathe हे आडनाव ब्राह्मणात असतं आणि brahman लोक पत्रकार म्हणून काम केलेले आहेत भरपूर, हा पत्रकार म्हणून काम केलेले आहेत, अजूनही करतायत. पण पोलीस खात्यात सुद्धा brahman आहेत बरं का, नाही असं नाही. पण असे किती brahman लोक आहेत की जे हवालदार पदावरती काम करतात, जरा तपासायला पाहिजे.
बर, आता दुसरी एक शक्यता की sathe हा ब्राह्मणच असेल कशावरून, कारण sathe तर बहुजनात सुद्धा आडनाव असतं. पण मग माझी शंका आहे की जर sathe नावाच्या हवालदाराची मुलगी poojahegde ही आहे तर पूजा हेगडेची भाषा काय जबरदस्त आहे, म्हणजे अशी कॉन्व्हेंटमधून शिकून आलेली NRI वगैरे पोरगी असल्यासारख्या थाटात तिची भाषा आहे. कुठल्याही अँगलनी ती हवालदाराची कन्या वाटत नाही. आणि डायरेक्ट म्हणजे काय न्यूजरूममध्ये वगैरे काम करणारी, व त्या भाषेमध्ये तिच्या थोडाही marathi लहेजा नाहीये. बरं, इनफ अबाउट poojahegde. आता त्याहून भन्नाट म्हणजे गिरीश कुलकर्णी सारखा ऍक्टर या पिक्चरमध्ये आहे, उपेंद्र लिमये सारखा या पिक्चरमध्ये आहे ऍक्टर. ऍक्टिंग त्यांनी छान केलेलं आहे, उपेंद्र लिमयेंनी सुद्धा छान काम केलेलं आहे, गिरीश कुलकर्णींनी सुद्धा छान काम केलेलं आहे. अरे पण गिरीश कुलकर्णीचं आडनाव या पिक्चरमध्ये काय घेतलेलं आहे? बरं, त्याचं कॅरेक्टर काय? गिरीश कुलकर्णीचं कॅरेक्टर आहे गुंडा, पण नुसता गुंडा नाही, पॉलिटिशियन गुंडा. का? कारण असं सांगितलंय की त्याचा बाप गुंडा होता आणि तो बाप मेल्यानंतर हा गुंडगिरी तर चालवायलाच लागला, पण ती गुंडगिरी लिगलाइज करायला तो पॉलिटिक्स पण त्यांनी सुरू केलं. कोणी? गिरीश कुलकर्णींनी. हरकत नाही, जनरली सगळ्या पिक्चर्समध्ये असंच दाखवलेलं असतं, आपल्या अवतीभोवती पण आपण ही उदाहरणं बघतोच. पण आडनाव काय दाखवलंय गिरीश कुलकर्णीचं? apte. <laughs> मित्रांनो, तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी खरं सांगतोय, गिरीश कुलकर्णीचं आडनाव दाखवलंय apte. आणि apte, आता तुम्ही आता बघा, apte नावाचा गुंड म्हणे, apte नावाचा गुंड असतो, तो मेल्यानंतर त्याचा मुलगा गुंडगिरी पण चालवतो आणि पॉलिटिशियन पण बनतो. तर तुम्ही मला सांगा की आजच्या स्थितीला मुंबईत आणि महाराष्ट्रात apte नावाचा मनुष्य गुंडगिरी करताना तुम्हाला दिसतो का? apte आणि यच्चयावत अशी आडनावं असलेले जे लोक आहेत ते गुंडगिरी करताना, असे किती गुंडगिरी करताना दिसतात हो मुंबई आणि एकंदर महाराष्ट्रामध्ये? बरं, गुंडगिरी करून करून पुन्हा पॉलिटिशियन म्हणून मत मागायला आलेले असे किती येतो apte? म्हणजे इथं दोन शक्यता आहेत की लेखक दिग्दर्शक हे कन्फ्यूज तरी आहेत किंवा लई शाणे तरी आहेत. आणि मला ती दुसरी शक्यता जास्त वाटते. लई शहाणे आहेत हे लेखक दिग्दर्शक, लिबरल लेफ्टिस्ट कबालचे ते प्रतिनिधी आहेत असं माझा दावा आहे, असा माझा आरोप आहे. आणि ते पब्लिकला कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतायत.
पब्लिकच्या डोक्यात नाही नाही त्या गोष्टी घुसवण्याचा प्रयत्न करतात. जी गोष्ट अवतीभोवती नाहीच आहे ती पडद्यावरती दाखवायची, व्हेरीफाय करायचं, apte नावाला बदनाम करायचं. आणि ही पहिला अटेम्प्ट नाहीये बरं का, हा पहिला प्रयत्न नाहीये. Deva हा काही पहिला पिक्चर नाहीये. तुम्ही simba2 आठवा, ranbeer singhचा simba2 आठवा, त्याच्यामध्ये पण हीच घाण केलेली होती की ज्याच्यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. ड्रग डिलिंगचं रॅकेट चालवणाऱ्या माफिया गुंडाचं आडनाव दाखवलं होतं, ब्राह्मणातलं दाखवलं होतं. असं कोणता brahman आहे हो जो ड्रग डिलिंगचं रॅकेट चालवणारा माफिया आहे, आणि तेही गोव्यात? simba2 त्याच्यात हे दाखवलेलं होतं. आणखीन एक म्हणजे तो force2, forceचा दुसरा भाग ह्याचा आलेला होता. कोण तो? john abrahamचा. काय भन्नाट दाखवलं होतं. हे असलंच प्रकार, म्हणजे जे वास्तव म्हणून तुम्हाला अवतीभोवती दिसणार नाही ते पडद्यावरती दाखवण्याचा प्रयत्न. म्हणजे मी खात्री देऊन सांगतो मित्रांनो, apte आडनावाची जी माणसं आहेत ना ती सुद्धा हसत असतील, त्याही पेक्षा जास्त ज्या लोकांचं आडनाव apte नाही आणि ज्यांना वस्तुस्थिती माहिती आहे, आपल्या अवतीभोवती काय घडतंय हे ज्यांना दिसतंय, ते तर त्याहून दुप्पट हसत असतील. कारण apte आडनावाचे लोक शक्यतो हे कलाकार असतात, बँकेत तरी नोकरी करत असतात, शाळेत शिक्षकी करत असतात, पत्रकार असतात, मिलिटरीत काम करत असतात, उच्च पदांवरती असू शकतात अधिकारी म्हणून. चला गेला बाजार मी अगदी धरून चालतो, कुठेतरी क्लार्क म्हणून काम करत असतील, ती पण शक्यता असते. पण गुंड म्हणून, पॉलिटिशियन म्हणून, समजा पॉलिटिशियन म्हणून उभा जरी राहिला एखादा apte तरी त्याला अशी किती मतं पडणार आहेत सध्याच्या स्थितीत? एक भारी काम केलेलं होतं एका आपटेनी, ते म्हणजे नथुराम गोडसेंच्या सोबत तो होता. हे म्हणजे देशाच्या वरती एखादी गोष्ट येते ना त्यावेळेला एखादा apte खवळून उठतो, मान्य आहे, पण हे जरा विचित्र आहे, ठीक आहे. आणि हे लिबरल लेफ्टिस्ट कबालची एक खासियत आहे की एका विशिष्ट पद्धतीने पिक्चर दाखवायचा आणि लोकांच्या डोक्याचा भुगा करून टाकायचा, वाटेल ते दाखवायचं, गोष्टी फॅक्ट्स सगळ्या ट्विस्ट करून दाखवायच्या, ही त्यांची सिस्टीम असते.
आणखीन एक सांगतो, हे लेखक आहेत बॉबी आणि संजय आणि दिग्दर्शक आहे रोशन अँड्र्यूज. <laughs> रोशन अँड्र्यूज हा जसा कन्फ्युज्ड नावाचा दिग्दर्शक आहे ना, त्यांनी त्याच पद्धतीने आणखीन एक कन्फ्युज्ड गोष्ट दाखवलेली आहे. ते म्हणजे अमर अकबर अँथनी हा पिक्चर बघून बहुतेक हा फारच इन्स्पायर झालेला असावा दिग्दर्शक आणि हे बॉबी संजय म्हणणारे, कारण याच्यामध्ये देवा म्हणजे शाहिद कपूर याचे आणखीन दोन मित्र असतात. एक कोणतरी शहजाद का फरहान कोणतरी असतो, तोही पोलिसातच असतो, देवाही पोलिसातच असतो. आणि आणखीन एक तिसरा असतो ज्याचं नाव काय असू शकतं तुम्ही कल्पनाच नाही करू शकणार, रोहन डिसूजा. आहा हा हा, म्हणजे हे रोशन अँड्र्यूज सारखंच वाटतंय हे. हे जसं कन्फ्युज्ड नाव आहे तसंच ते रोहन डिसूजा. तर अमर अकबर अँथनी अशी ही जोडी, देवा, फरहान आणि कोण, रोहन डिसूजा. आणि या तिघांची ही अमर अकबर अँथनीची जी काही कथा आहे त्याच्यामध्ये कोणाला विलनिश केलेलं आहे, कोणावर कोणत्या कॅरेक्टरवरती थोडा डाऊट येत राहतो आणि अंतिमतः कोणच खरा दोषी असतो, सगळं पिक्चर बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की दिग्दर्शकाची मानसिकता काय आणि हा बॉबी संजय ते लेखकांची मानसिकता काय आहे. हा जो निर्माता आहे ज्यांनी या घोड्यांवरती पैसे लावले असा तो सिद्धार्थ रॉय कपूर, त्याची नेमकी मानसिकता काय, सगळं लक्षात येतं जेव्हा तुम्ही पिक्चर पूर्ण बघता. पूर्ण लिबरल लेफ्टिस्ट कबाल अपीजमेंटवाले. आणि हे बॉबी संजय ही जी काही जोडी आहे ते कुठले ते मल्याळी फिल्म इंडस्ट्रीतले आहेत. म्हणजे केरळा, केरळा तर लेफ्टिस्टांचा गड आहे, तिथून आलेली ही माणसं आहेत, ते आपल्या डोक्याची आई बहीण करायला लागलेले आहेत, नाही नाही ते घालायला लागलेले आहेत. आणि सगळ्यात धोकादायक गोष्ट बरं का, काय चॅप्टरगिरी केलेली आहे मित्रांनी. खरं सांगतो, या पिक्चरचं जे ओपनिंग आहे, इंट्रो सीन कोणाचा, शाहिद कपूरचा, त्याच्या इंट्रोमध्ये जे काही गाणं वापरलेलं आहे त्याच्यात ते काय आला रे आला देवा आला भसड मचा असे शब्द असलेलं ते गाणं आहे, म्हणजे देवाचा इंट्रो सीन आहे. तर मला आश्चर्य वाटतंय की का बरं त्यांना दुसरं कुठलं नाव नाही मिळालं, देवाच कसं मिळालं नाव?
माझा असा तर्क आहे, त्यांना दुसरं कुठलंही नाव मिळालं असतं, त्यांना राहुल नाव ठेवता आलं असतं. बॉलिवूडचं अतिशय फेमस नाव आहे राहुल. राहुल, राज, अजून कुठलं कुठलं बरीच नावं आहेत हो तशी. अजित फेवरेट नाव आहे ती सगळ्यांची बॉलिवूडची. शरद नाव ठेवता आलं असतं. हा, गेला बाजार उद्धव पण नाव ठेवता आलं असतं. अशी सगळी छान छान नावं त्यांना दाखवता आली असती शाहिदची. पण यापैकी कुठलंच नाव नाही ठेवलं बरं, कारण राहुल तर नाहीच नाही. राहुल नाही ठेवलं, राहुल नाही, राज नाही, काही नाही. काय नाव ठेवलंय? Deva. हा, Deva नाव ठेवलंय. आणि म्हणजे कशामुळे? देवाभाऊंचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते आणि खुद्द देवाभाऊ यांना या गाण्याचा उपयोग काय त्यांच्या त्या प्रचाराच्या वेळेला करता यावा यासाठी म्हणून थोडं खाजवल्यासारखं केलेलं आहे. हे खाजवण्याचे धंदे या निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक आणि त्यातले ते कोण संगीतकार आणि लिरिसिस्ट त्यांचे हे उद्योग आहेत. पण हे कशासाठी खाजवणं आहे? तर बाकी जी स्टोरी आहे त्यावरून लक्ष हटवण्याच्यासाठी आहे. बाकी जी स्टोरी आहे ना ती कशी हिंदुत्व विरोधी आहे, ती कशी लिबरल लेफ्टिस्ट कबालची स्टोरी आहे, याच्यावरून नजर हटवण्याच्यासाठी ते देवाभाऊंच्या साठीच म्हणून एक गाणं बनवून ठेवलंय आपलं. अनेक प्रचार सभांच्या वेळेला त्या गाण्याचा उपयोग करता येईल त्यांना, त्याच्यामुळे हे गप्प बसतील. निदान देवाभाऊंचे जे काही कार्यकर्ते आहेत ते तरी गप्प बसतील. का? कारण Deva आला असं छान गाणं बनवलेलं आहे या पिक्चरमध्ये, म्हणजे पिक्चर चांगलाच असणार असं करून डोकं गहाण ठेवतील काही हिंदुत्ववादी. आणि मूळ स्टोरी जी आहे ना, ज्याच्यात बऱ्यापैकी मस्तपैकी लोकांची डोक्याची पुंगी ज्यांनी वाजवलेली आहे, त्या स्टोरीवरून लक्ष हटेल यासाठी म्हणूनच हे लक्ष भरकटवण्याच्यासाठी म्हणूनच हे उद्योग केलेले आहेत. अदरवाईज दुसरं काहीही कारण नाही. त्या कॅरेक्टरला दुसरं काहीही नाव देता आलं असतं, पण मुद्दाम Deva नाव दिलेलं आहे. त्यातला मागचा जो गेम आहे तो ओळखायला शिका. हेट bollywood म्हणून ज्या काही नवीन ट्रेंड निघालाय ना, तो का निघतो? तो या असल्या घाणेरड्या कृत्यांमुळे निघतो. अतिशय सटल पद्धतीने, ज्याला आपण म्हणतो ना कडू गोळी, पण त्याला ती शुगर कोटेड, अशा त्या शुगर कोटेड कडू गोळी खाऊ घालण्याचं काम bollywood गेली 50-60 वर्ष करत आलेलं आहे आणि अजूनही त्या थर्ड रेट लोकांची सवय गेलेली नाहीये. Deva चित्रपट बघितल्यानंतर डोळे उघडे ठेवून शार्प डोकं घेऊन तुम्ही हा Deva चित्रपट बघा, तुम्हाला ताबडतोब सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. या असल्या थर्ड रेट लोकांच्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात स्क्रीन्स ओपन करायचे कशासाठी? तिकडं तो मुक्काम पोस्ट देवाचं घर नावाचा marathi चित्रपट आलेला आहे आणि त्याच्यासाठी फक्त तुम्ही 1-2 शो ठेवता, लाज वाटली पाहिजे. किती सुंदर पिक्चर आहे तो. आणि हे Deva third rate, कुठे तो मुक्काम पोस्ट देवाचं घर आणि कुठं हा Deva third rate Shahid कपूरचा. बेकार बेकार बेकार, पैसे वाया गेले हा पिक्चर बघून. आणि माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो, हे असले पिक्चर बघू नका, बिलकुल बघू नका. अगदी नंतर OTT वरती फ्रीमध्ये येईल ना तेव्हा सुद्धा बघू नका, इतका बकवास पिक्चर आहे हा. असो मित्रांनो, ह्या रेटिंग सुद्धा देण्याच्या लायकीचा नाहीये. bollywoodचे खरे रंग दाखवणारा हा पिक्चर आहे. सावध होण्याची पाळी आलेली आहे आणि bollywoodला अजूनही अक्कल आलेली नाहीये, कधी येणार आहे देव जाणे. असो, let's wait for Chhaava. निदान छावा तरी चांगला दाखवलेला असावा. ट्रेलर तर चांगला आहे, तशीच त्यांनी पिक्चरमध्ये पण चांगलं परफॉर्मन्स करावं. असो, मला रजा द्या, मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Trishool RDSला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.